नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील 26 जिल्ह्यातील शेतकरी यांना नोव्हेंबर व डिसेंबर 2023चे अतिवृष्टी अवकाळी अनुदान वितरणाची प्रक्रिया राज्यात सध्या जोरदार सुरू आहे. 31 जानेवारी 2024मध्ये या संबंधित GR शासनाने काढला होता. आपण या ठिकाणी हा शासन निर्णय पाहू शकता. 26 जिल्ह्यासाठी जवळपास 2000 कोटी रुपयापेक्षा जास्तीचे अतिवृष्टी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि आता एप्रिल व मे 2024 या महिन्यामध्ये राज्यातील लोकसभा निवडणुका सुरू असून या पार्श्वभूमीवर हे नोव्हेंबर व डिसेंबर 2023चे अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांना मिळावे याकरता पात्र शेतकरी यांची सेतू सुविधा केंद्रामध्ये KYC प्रक्रिया सध्या सुरू करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर 2023चे अतिवृष्टी अनुदान शेतकरी यांनी कसे मिळवावे, किती जिल्ह्यातील शेतकरी या अनुदानासाठी पात्र असणार आहे, शेतकरी यांची KYC प्रक्रिया कशा पद्धतीने पूर्ण होते, अनुदान किती दिवसात शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होईल, ज्यांचे नाव या अतिवृष्टी अनुदानामध्ये समाविष्ट नाही, या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव समाविष्ट नाही अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, या सर्वच प्रश्नाबाबत माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपण यापूर्वी बघितलं असेल की 2022 या वर्षातील अतिवृष्टी अनुदान वितरित करण्यासाठी पात्र शेतकरी यांची KYC प्रक्रिया पूर्ण करून शेतकरी यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान वितरित करण्यात आलं होतं. आणि आता पुन्हा शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे नोव्हेंबर व डिसेंबर 2023चे अतिवृष्टी अनुदान हे शेतकऱ्यांना सध्या KYC प्रक्रिया करून देण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचं या नोव्हेंबर व डिसेंबर 2023च्या अतिवृष्टी अनुदानामध्ये नाव समाविष्ट आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालयामध्ये जावे लागणार आहे. या ठिकाणी गेल्यानंतर संपूर्ण शेतकऱ्यांच्या याद्या या ठिकाणी लागलेल्या आहे. यादीमध्ये शेतकऱ्यांचं नाव, त्यांचा एक विशिष्ट क्रमांक, अनुदानासाठी वितरित केली जाणारी रक्कम या ठिकाणी आपल्याला मिळून जाते. शेतकरी मित्रांनो, या अतिवृष्टी अनुदानाच्या यादीमधून शेतकरी यांनी आपला VK number म्हणजेच विशिष्ट क्रमांक घ्यायचा आहे. हा विशिष्ट क्रमांक घेतल्यानंतर शेतकऱ्याला आपली KYCची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच सेतू सुविधा केंद्रामध्ये जावे लागणार आहे. सेतू सुविधा केंद्रामध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया कशा पद्धतीने पूर्ण होते ते या ठिकाणी आपण पाहूया. शेतकरी मित्रांनो, हा तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयातील जो विशिष्ट क्रमांक आपल्याला या ठिकाणी मिळालेला असतो तो आपण या ऑनलाईन अतिवृष्टी अनुदानाच्या KYC प्रक्रियेच्या वेब पोर्टलवरती गेल्यानंतर या ठिकाणी तुमचा विशिष्ट क्रमांक टाकला जातो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर शेतकऱ्याचं नाव, गट नंबर, त्याला वितरित केली जाणारी अनुदानाची रक्कम, त्यानंतर त्याचा बँक खाते क्रमांक या ठिकाणी या प्रकारे अशी माहिती शेतकऱ्याची दिसते. या ठिकाणी सर्व माहिती दिल्यानंतर बायोमेट्रिक मशीनवरती शेतकऱ्याला आपली KYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागते. KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अतिवृष्टी अनुदानाची KYC प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्याला या पद्धतीची रिसिप्ट त्याची मिळत असते. आणि एकदा का शेतकऱ्याची KYC प्रक्रिया पूर्ण झाली की शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये 8 ते 10 दिवसामध्ये ही अनुदानाची रक्कम वितरित केल्या जाते. तर शेतकरी मित्रांनो, ज्याही शेतकऱ्याचं नाव अतिवृष्टी अनुदानाच्या यादीमध्ये नसेल अशा शेतकऱ्यांनी तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा व या ठिकाणी आपलं नाव समाविष्ट करण्यासाठी आपण अर्ज प्रक्रिया करू शकता किंवा तुमचं नाव जर समाविष्ट असेल तर या ठिकाणाहून तुम्ही तुमचा VK number घेऊन तुमची KYCची प्रक्रिया पूर्ण करावी. शेतकरी मित्रांनो, 26 जिल्ह्यातील हे विभागानुसार पूर्ण जिल्हे आपण या ठिकाणी बघू शकता. या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्यांच्या अनुदानाची रक्कम किती आहेत याची सर्व माहिती या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर 2023चं अतिवृष्टी अनुदान अजून देखील तुम्हाला मिळालेलं नसेल तर आपण लवकरात लवकर तलाठी कार्यालयातून किंवा तहसील कार्यालयातून आपला VK number घ्यावा. VK number घेतल्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन तुमची KYCची प्रक्रिया पूर्ण करा. KYC प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची पावती मिळते. त्यानंतर तुमचं थेट अनुदान बँक खात्यामध्ये वितरित केलं जातं. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान 2023च्या संदर्भात एक उपयुक्त अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना देखील पाठवा, जेणेकरून त्यांनाही 2023चं अतिवृष्टी अनुदान मिळवण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.